माल बसला, गाळून चाळून कचरा वाहून गेला आणि इथं जे बसलेला आहे ते विचाराचा मावळा आहे. इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक भगिनी एक कसलेला आणि निसलेला कार्यकर्ता म्हणून, शिवा मावळा म्हणून यांची ओळख आहे. आणि म्हणून तुमच्यासाठी टाळ्या वाजवायला कंजूसी करू नका. आपण बघितलं, जत्रेला भरपूर येतात, पण त्या चळवळीच्या कामाचे नसतात. चळवळ ही विचारावर चालते, चळवळ ही कार्यकर्त्यांच्या मावळ्याच्या बळावर चालते. आणि म्हणून ज्यांना वर्षातून एक दिवस 5 घंटे सतरंजीवर बसणं होत नाही, तो काही शिवा संघटनेचा मावळा होऊ शकत नाही. आणि या शिवा संघटनेच्या 30व्या राज्यव्यापी मेळाव्याच्या निमित्तानं एवढ्या मोठ्या संख्येनं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझ्या समोर बसलेले हे कसलेले आणि निसलेले बियाचे कणस आहेत. त्यामुळं 100 कावळ्यांपेक्षा मुठभर मावळे चालतील आणि जय शिवाचा नारा देणारे पाहिजे. मित्र हो, बोलणं सोपं आहे, करणं एवढं सोपं आहे का? उठून गेलेला ना विचारा. अरे तुम्ही वर्षातला एक दिवस बसू शकत नाही. या शिवा संघटनेला 30 वर्ष झाले आणि 30 वर्ष कोणाच्याही रुपयाला हात न लावता रात्रंदिवस, रात्रीचा दिवस आणि रक्ताचं पाणी करणारे हजारो कडवट मावळे महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि म्हणून हे वैभव निर्माण झालं, म्हणून या समाजाला न्याय मिळाला, म्हणून या समाजाची ओळख निर्माण झाली. परंतु बांधवानो, आजही दुर्दैवानं काही लोक आहेत त्यांना याची किंमत कळत नाही. शिवा संघटनेच्या माध्यमातून त्या महाराष्ट्रातल्या वीरशैव लिंगायतांना काय नाही दिलं?
कधीतरी आत्मचिंतन करा, कधीतरी आपल्या मनाला विचारा. आपण कधीतरी याचं चिंतन केलं पाहिजे. मित्र हो, उल्लेख झाला या व्यासपीठावर महाराष्ट्रातल्या वीरशैव लिंगायत समाजातल्या 25 जातींना Shiva संघटनेने ओबीसीचं आरक्षण मिळवून दिलंय. आमच्या अर्चनाताई पाटील चाकूरकर, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांच्या सून आहेत, त्यांनी उल्लेख केला की Shiva संघटनेने ओबीसीचं आरक्षण दिल्याच्या नंतर पहिल्या टप्प्यामध्ये आमच्या ओबीसी आरक्षणाचा लाभ घेऊन 7 कलेक्टर झाले, अनेक डेप्युटी कलेक्टर झाले, SP झाले, DYSP झाले, तहसीलदार झाले, शेकडो नाही हजारो विद्यार्थी ओबीसीच्या आरक्षणावर MBBS doctor झाले, इंजिनियर झाले, कुकर झाले. एकही माईचा लाल येऊन विचारला नाही की आम्हाला ओबीसी आरक्षण कसं मिळालंय. आयतं मिळालंय ना, त्यामुळे त्याचं महत्व नाही. विचारा जरांगे पाटलाला काय असते आरक्षण, तेव्हा किंमत कळेल आरक्षणाची. त्या महाराष्ट्रामध्ये गावापासून ते मुंबईपर्यंत त्यांची सत्ता आहे, ज्यांच्यासाठी अख्खा महाराष्ट्र सरकार लोटांगण घालायला तयार आहे, ज्यांच्या पुढे, त्यांच्या ताकदीपुढे, एकजुटीपुढे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये.